बुऱ्हानगर गावच्या हद्दीमध्ये गावठी कट्टा कमरेला लावून फिरणाऱ्या तरुणाला भिंगार कॅम्प पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केले. जाबीर सादिक सय्यद असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे असा पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एक तरुण हा त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून बुऱ्हानगर रस्त्यावरील दमडी मस्जिदजवळ संशयास्पद फिरत आहे, अशी माहिती भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना तात्काळ सदर ठिकाणी जाऊन कारवाई करा असा आदेश दिला. गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी दमडी मस्जिदजवळ जाऊन पाहणी केली असता तेथे एक तरुण संशयास्पद फिरताना आढळून आल्याने पोलिसांची खात्री होताच त्यास जागीच ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत कमरेला खोसलेला गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे असा पंचवीस हजार रुपये किमतीचा ऐवज आढळून आला. पोलीस अंमलदार संदीप थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. नगर शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार रेवणनाथ दहिफळे, कैलास सोनार, संदीप घोडके, दीपक शिंदे यांच्या पथकानेही केले आहे.